Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमधील प्रसिद्ध पाईपलाईन रोडवरील बेकरी हल्ला प्रकरणी आरोपीचे जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळलेत. अहमदनगर येथील विशेष जिल्हा न्यायाधीश क्रमांक चार एम एच शेख यांनी बेकरी हल्ला प्रकरणातील आरोपी आकाश सुनील पवार आणि जयेश लक्ष्मीकांत लासगरे अशा दोन आरोपींचा जामीन अर्ज आज न्यायालयाने फेटाळून लावलाय. ॲडव्होकेट संकेत नंदू बारसकर यांनी न्यायालयात फिर्यादीच्या वतीने बाजू मांडली. त्यावर आरोपी पक्षाने तीव्र विरोध दर्शवला. परंतु न्यायालयाने सदर प्रकरणामध्ये असलेला आरोपींचा सहभाग तसेच फिर्यादीस झालेली मारहाण अशा सर्व बाबींचा विचार करून न्यायालयाने दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज दिनांक एकोणतीस जुलै रोजी फेटाळून लावलाय. सदर प्रकरणात कासिम कासार जखमी यांच्या वतीने ॲडव्होकेट संकेत नंदू बारसकर यांनी काम पाहिले. त्यांना advocate Prakash Sawant, advocate Swapnil Kharat, advocate Akash Akolkar यांनी सहकार्य केले.
नुकतेच आत्ता पाईपलाईन रोडवर बेकरी हल्ला प्रकरण झालं होतं. आज न्यायालयामध्ये या संदर्भात तारीख होती, सुनावणी होती. काय झालं नेमकं न्यायालयामध्ये?
आज न्यायालयामध्ये आकाश सुनील पवार व जयेश लक्ष्मीकांत ला लासागरे ह्या दोघांच्या वतीने जामीन अर्ज ठेवण्यात आले होते. सदर जामीन अर्जामध्ये आपण फिर्यादीच्या वकी वतीने उपस्थित राहिलो होतो. तर त्यामध्ये आपण फिर्यादीच्या वतीने सांगितले का सदर आरोपी यांनी आमच्या फिर्यादीच्या फिर्यादीला व इंजुर्ड पर्सनला अत्यंत गंभीर स्वरूपाच्या जखमा केलेल्या होत्या. त्यामध्ये त्यांनी वेपन वगैरे डेडली वेपन यूज केलेले होते. कसीम कासार हा जो फिर्यादी आहे, इंजुर्ड पर्सन जो आहे, त्याची जखम जी ती फार गंभीर स्वरूपाची होती व तो साधारणपणे दहा ते पंधरा दिवस दवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता व त्याचं ऑपरेशनही देखील करण्यात आलं. ह्या सगळ्या बाबा बाबी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या, त्यांना त्या पटवून सांगितल्या. त्यानंतर कोर्टाने ह्या सगळ्या बाबीचा विचार करून व न्यायाच्या हिताच्या दृष्टीने सगळ्या गोष्टीचा विचार करून न्यायालयाने सदर आरोपींचे जामीन आज रोजी फेटाळलेले आहेत. या प्रकरणातील तिसरा आरोपी साहिल मंगेश पवार याचा देखील उद्या जामीन अर्ज ठेवण्यात आलेला आहे. तर त्याला देखील आम्ही फिर्यादीच्या वतीने हजर राहून न्यायालयाने न्यायालयाच्या निदर्शनास आणून देणार आहेत की हाही कटामध्ये सहभागी होता व त्याचाही जामीन अर्ज कसा प्र कशा पद्धतीने रद्द करण्यात येणार आहे, करण्यात येईल, याचा आम्ही यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर. पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.